सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांनी अर्ज दाखल केल्यानंतर काही वेळातच झालेल्या विराट सभेनं निलेश राणे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केलंय. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी अवघं मैदान दणाणून गेलं. स्वाभिमाननं दिलेली परिवर्तनाची हाक आणि त्याला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता आता केवळ विजयाची औपचारिकताच बाकी असल्याची चर्चा अवघ्या कोकणात सुरू झाली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
विराट सभा म्हणजे काय असतं हे कोणाला पाहायचं असेल तर त्यांनी जरूर रत्नागिरीच्या प्रमोद महाजन मैदानावरची ही स्वाभिमानची सभा जरूर पाहावी.
संकटे आली लाख तरीही स्वाभिमान आहे
केवळ कोकणातूनच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून निलेश राणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल झालेत.
स्वाभिमान आहे पाठीशी, संघर्षाचा भेदून किल्ला नाळ जोडली मातीशी.
यात महिला कार्यकर्त्यांचा सहभागही लक्षवेधी आहे. कार्यकर्त्यांच्या तुफान गर्दीमुळं हे मैदान अक्षरशः खचाखच भरलं होतं. मैदानात कुठेही उभं राहायलाही जागा नव्हती. इतक्या भव्य आणि विराट सभा फक्त स्वाभिमान आणि राणेच यशस्वी करू शकतात अशी चर्चा यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये होती. सभेला सुरुवात होण्यापूर्वीच कार्यकर्त्यांच्या घोषणांनी प्रमोद महाजन मैदान दणाणून गेलं. आपल्या लाडक्या नेत्याच्या प्रेमापोटी रणरणत्या उन्हातही हजारो कार्यकर्ते या सभेला दाखल झाले. परिवर्तनासाठी पुढे सरसावलेल्या कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह या विराट गर्दीतून दिसून येत होता. मैदानात जिकडं बघावं तिकडं फक्त स्वाभिमान, स्वाभिमान आणि स्वाभिमानचंच वादळ दिसत होतं.